हा पास कोणी व्यक्ती पास होण्यासाठीच आपण जातो. यश आणि अपयश आम्ही दोन्ही बघितले. आम्ही सत्तेत असताना पण असं कधी म्हणायचं नाही, कारण का आमच्या काही मॅनेजमेंट सिस्टम नसायच्या. आम्ही साध्यापणाने लोकांची सेवा करायचो. ही बाकीची बॅकरूम मॅनेजमेंट जी असते ना, ज्याच्यावरनं यांचे नंबर्स येतात सगळे, ते त्या बॅकरूम मॅनेजमेंटचे. आम्ही सरळपणे इलेक्शन लढलेले लोक आहोत. त्याच्यामुळे आम्हाला हे बाकीचे मॅनेजमेंट आणि ती जी मागची अदृश्य शक्ती आणि यंत्रणा असते ती आमच्याकडे कधी नव्हती. आणि ही अदृश्य शक्ती लोकशाहीसाठी घातक.
काही सत्ताधारी पक्षाकडून उमेदवारांवर दबाव टाकण्यात येतो, त्या संदर्भात काय? चांगले चांगले उमेदवार दबाव.
नाही, अनुभव आम्हाला सगळीकडे देशात राज्यात आला आहे. आमच्या अध्यक्षांनी तर इथे तो म्हणजे खूप प्रकर्षाने मांडला त्यांनी. पण हे लोकशाहीसाठी घातक आहे हो. म्हणजे कोणी सत्तेत असलं तरी हे चुकीचं आहे. एखाद्या म्हणजे मला गंमत अशी वाटली की इतके लोक बिनविरोध आणि सत्तेमधले लोक 100ही पार केली वगैरे अशा बातम्या चॅनल्सवर तुमच्या येत होत्या. मी विचार करत होते, मग ही लोकशाही त्यांना संपवून टाकायची आहे का? इलेक्शन बिनविरोध होण्यात एवढा आनंद काय? अरे लढेंगे ना, तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला 51% मिळणारच आहे, तुमचा पेपर आधीच फुटलेला आहे, मग बिनविरोध कशाला पाहिजे? अरे लडके कॉपी ऑन करके पास होने में क्या मजा है.
मॅडम, विदर्भाचा अनुशेष दिवसेंदिवस वाढत आहे आणि दुसरी गोष्ट, वैधानिक विदर्भ महामंडळ जे स्थापन झालं तेही आता बुडाल्यात जमा आहे. तर त्यामुळे वेगळ्या विदर्भाची मागणी विदर्भातून मोठ्या प्रमाणात होत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं?
मला काय आश्चर्यच वाटत नाही. मी तर फायनान्शियल महाराष्ट्राची आर्थिक परिस्थितीबद्दल आधीही बोलले आणि मी एक दिवस आड बोलतेच, जेव्हा माध्यमांशी बोलते किंवा सरकारशी मी बोलते. मी तुम्हाला अजून एक उदाहरण देते. आज खरं तर अनिल बाबूंनी एक प्रचाराचा प्रोग्राम माझा थोडा बदलला. मी पोहरादेवीला पण जाणार होते. त्याचं कारण असं की आदरणीय प्रधानमंत्री, हे बघा देशाचे प्रधानमंत्री, ते काय एका पक्षाचे प्रधानमंत्री नाही. आणि आपले प्रधानमंत्री जेव्हा आपल्या पोहरादेवीला येतात तेव्हा ते आस्थेचं श्रद्धेचं स्थान आहे आपल्या सगळ्यांसाठी. त्यांनी मला वाटतं 150 का 200 कोटी रुपयाचा तिथे रिडेव्हलपमेंट प्लॅन केला आणि का 350चा दिला आणि 150 कोटी हा पहिल्या टप्प्यात मिळणार होता. आता मला कानावर आलेलं आहे की मला एक पत्र आलं, खरं त्याच्यातून हे सुरू झालं की पोहरादेवींना जे पैसे केंद्र सरकार महाराष्ट्र सरकार देणार होतं त्यातला निधीच आलेला नाही. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी काम तुमचं रवी भवनचं काम जसं बंद झालं नागपूरला, तसं पोहरादेवींचं पण जे काम करायचा शब्द दिला होता आणि ते पण माननीय प्रधानमंत्री आले असताना कमिटमेंट केलेली. आता प्रधानमंत्र्यांचाही शब्द आहे, सरकार जर पाळणार नसेल तर रामकृष्ण हरी. म्हणजे आता हा प्रश्न मी खरं तर दिल्लीला गेल्यावर प्रधानमंत्र्यांना याच्याबद्दल पत्र लिहिणार आहे. तर त्यांनाही कळलं पाहिजे की ज्या ठिकाणी तुम्ही विश्वासाच्या नात्याने आला तिथे एवढी मोठी अनाऊन्समेंट झाली, तिथेच महाराष्ट्र सरकार पैसे देत नाही आहे, हे दुर्दैवी आहे.
हे मनसेला महाविकास आघाडीत काँग्रेस विरोध करते आणि.